दम काढा, दम काढा जरा. अरे शांत बसा रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. हा, आता आपल्याला 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीला लोकसभेच्या सामोरं जायचंय. या निवडणुकीच्या प्रचारार्थ मला वाटतंय देशातील संपूर्ण शेतकऱ्यांचं, ज्यांनी एका झटक्यात कुठलेही अटी निकष न ठेवता 72,000 कोटीची कर्जमाफी दिली, ते शेतकऱ्याचे जाणते राजे सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवराची क्षमा मागून आपल्या सर्वांचा नामोल्लेख आदरणीय व्यासपीठ असा करतो आणि व्यासपीठाच्या पुढं उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, जिथपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरात ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, साहेब, माझी उमेदवारी जाहीर झाली आणि मी उमेदवाराची पुढच्या वाट बघत होतो. पैलवान कसा आखाड्यात फिरतोय, पण 20 दिवस काय मला जोड भेटली नाही. आधी रोज एक नाव यायचं, पुन्हा काही काळाच्या नंतर दिवसातून दोन दोन नावं यावी लागली आणि त्याच्यानंतर शेवटी तर दिवसातून तीन तीनदा नावं यायला लागली. जेवढे विरोधातले आमदार आहेत तेवढे सगळे तपासून झाले, एकही पट्ट्या भेटला नाही. शेवटी नाइलाजानं एक द्रोण त्या पत्रेवारीवर टेकलं. आता लढाई सुरू झाली आहे. आता ही लढाई सुरू झाली आहे. आता थांब की. एका बाजूला ओमराजे आहे आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलाचं कुटुंब आहे. साहेब, मला आता या दोघांची तुलना करणं गरजेचं आहे. पहिली तुलना, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपल्या आशीर्वादानं पद्मसिंह पाटील कायमस्वरूपी त्या ठिकाणी मंत्री म्हणून या जिल्ह्याचं नेतृत्व केलं. त्याच्यानंतर राणा पाटलाला साहेब वर्गात सुद्धा मास्तरनं मॉनिटर केलं नसेल का?
पण साहेब, तुमच्या आशीर्वादानं डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून त्यानं काम केलं. 40-40 वर्ष या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केल्याच्या नंतर ह्या जिल्ह्याला त्यांच्या मंत्रिपदाचा काय फायदा झाला? अरे थांबा, फायदा हा झाला की केंद्र सरकारनं मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली, दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि या मागासलेल्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत हा DharaShiv जिल्हा देशात क्रमांक 3चा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी जाहीर झाला. साहेब, देशात क्रमांक 3चा. गंमत अशी आहे की ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं त्या मंत्रिपदाचा जिल्ह्याला उपयोग काय, तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत हा DharaShiv जिल्हा क्रमांक 3 ला. आणि साहेब, गंमत अशी आहे, ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं ते पद्मसिंह पाटील 2009 ची लोकसभा लढवत होते, स्वतःची इस्टेट जाहीर केली. ती इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत हे डॉक्टर पाटलाचा नंबर मात्र देशात सगळ्यात वरचा. बांधवांनो, मला विचारायचंय, ह्या मंत्रिपदाचा उपयोग कुणाला झाला? जिल्ह्याला झाला नाही. आणि साहेब, हे झाल्याच्या नंतर 40 वर्ष तुम्ही त्यांना अखंड जे मंत्रिपद दिलं त्याची थोडीही जाणीव न ठेवता आपल्या सोबत गद्दारी करून हे राणा पाटील एका रात्रीत कुठे गेले? कमळाबाईकडं, भाजपकडं. काय सांगितलं? विकास करायचा आहे म्हणले आम्हाला, विकास. आणि मग आता गंमत अशी झाली आहे की राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये गेले विकास करायसाठी. आता त्याच भाजपला काही विकास जमला नाही काय की परत आमच्या अर्चनाताई कोणत्या पार्टीत? हाणलेल्या घड्याळाच्या पार्टीत, साहेब, हाणलेल्या घड्याळाच्या पार्टीत. आता परत कारण काय सांगितलं? विकास. डॉक्टर पाटील, राणा पाटील कुटुंबाचा विकास. आणि मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का रे? ती गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. ते मकरंद अनासपुरे त्या सिनेम्यात म्हणतोय, देवा देवा मला आमदार कर, मी तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतोय, मकरंद अनासपुरेला आमदार करतोय. ही मकरंद अनासपुरे बी राणा पाटलासारखा हुशार.
गावात सोन्या नावाचं पोरग हुडकीत आहे, त्याला टोपी घालतय आणि तीच टोपी काढून पुन्हा देवाला घालतय, म्हणतय झाला तुझा नवस पूर्ण. मला इथल्या जनतेला विचारायचंय, डॉक्टर पाटील आणि राणा पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद अनासपुरेची सोन्याची टोपी ह्याच्यात ते थोडा तरी फरक आहे का रे? आता पुढची गंमत, 40 वर्ष ज्यांना तुम्ही मंत्री केलं साहेब, ते एका रात्रीत तुमच्या सोबत गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत गेले. कारण विकासाचं होतं, पण खरं कारण होतं की हाणलेलं गबाळ ईडीपासून वाचवायचं होतं आणि तिकडं काय मंत्रीपद भेटतंय का बघायचं होतं. साहेब, त्यांच्यापेक्षा आम्ही बरे. ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, त्यांच्या संकटाच्या काळात, त्यांच्या संघर्षाच्या काळात आमचा पक्ष फुटत होता, आमच्या पक्षाचं नाव जात होतं, चिन्ह जात होतं, सत्ता जात होती आणि पलीकडे गेलं तर 50 खोके भेटत होते, त्याला लात मारून आम्ही इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे उभा राहिलो. साहेब, मला जनतेला विचारायचंय, ज्या नेत्यांनी ह्यांना 40 वर्ष मंत्री केलं त्या नेत्याशी गद्दारी करणार हे पाटील कुटुंब तुमच्याशी इमानदारी करल का? करल का? मला वाटतंय हा पहिला फरक. दुसरा, घराणेशाहीवर बोललं जातंय. बरं झालं राणा पाटील इथला रहिवासी नाही, नाहीतर नगराध्यक्ष राणा पाटील, उपनगराध्यक्ष हा लगी कशी म्हणतील बघा साहेब, अर्चनाताई पाटील, नगरसेवक हा चलू द्या, नगरपालिका चलू द्या. मला आपल्याला प्रश्न करायचा आहे, 2019ला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो? बघा किती हुशार झाली ती बघा साहेब. मला आपल्याला दुसरा फरक सांगायचा आहे, ओमराजे खासदार झाला पण त्या ठिकाणी जिथून विधानसभेला ओमराजे निवडून यायचा ती विधानसभा ना ओमराजेची बायको लढली ना ओमराजेचा भाऊ लढला. आज कैलास दादाच्या रूपाने त्या ठिकाणी एक तरुण, एक जिल्हा परिषदचा सदस्य, शेतकरी पुत्र त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले. आणि मला अभिमान आहे की ते सुद्धा त्या 50 खोकेवर लात मारून उद्धवजी ठाकरे साहेबाबरोबर प्रामाणिक आहेत. आता मला तुम्हाला विचारायचंय, एवढे दोन उदाहरणं तुम्हाला उद्याचा उमेदवार कोण असावा हे निवडण्यासाठी पुरेसे आहेत का नाही? आहेत का नाही? आता पुढचं, साहेब, मला हे सारखं विचारते की संपर्काच्या बाबतीत काय अडचण आहे का कोणाची आपली? शेवटच्या कडापासून हात वरून करून सांगा, ओमराजे संपर्कात आहे का? आहे का? कोण एकट्या खासदाराला उचलावं लागते. साहेब, माझ्या पूर्वी लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, पण 6च महिन्यात बातमी यायची, खासदार दाखवा आणि 500 मिळवा. ओमराजेच्या बाबतीत झालं का? एकदा तरी झालं का? मी या जनतेला शब्द दिला होता की ओमराजे फक्त निवडणुकीपुरता उमेदवार म्हणून दिसणारा खासदार राहणार नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबातला सदस्य समजून मला मतदान करा. मी 5 वर्ष तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुमच्यासाठी काम करेन आणि ते मी केलंय. माझ्या संपर्काच्या बाबतीत सुद्धा दुःख नाही साहेब. एखादा आमचा गरीब शेतकरी दवाखान्यात जातो. आता ह्याने इथलं मेडिकल कॉलेज मुंबईला नेल्यामुळं त्याला खाजगी दवाखान्यात इलाज केल्याशिवाय पर्याय नाही. मग खाजगी दवाखान्यात त्याचं बिल होत आहे 30,000 रुपये. 30,000 रुपये बिल झाल्यावर त्या बिचाऱ्याच्या खिशात असते 20,000 रुपये. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला या ओमराजेची आठवण होती. मला फोन करते, साहेब, दादा तुम्ही डॉक्टरला बोला, माझे पैसे कमी करायला लावा, माझ्या खिशात फक्त 20,000 आहेत. साहेब, त्या डॉक्टरला बोलून विनंती करून आम्ही त्याचे 10,000 रुपये कमी करतो. पण साहेब, आमदार, खासदार, मंत्री केलेली माणसं फुटत असतील, पण त्याची 10,000 रुपये वाचवलेला शेतकरी मात्र त्या ठिकाणी कधीही फुटत नाही. ह्या कामाला ते चिल्लर काम समजते, चिल्लर आहे म्हणते. माझी भगिनी दवाखान्यात ऍडमिट असती, त्या माझ्या भगिनीला रक्ताच्या 2 बाटल्याची आवश्यकता असती. ती 2 बाटल्या सुद्धा माझा खासदारच त्या ठिकाणी मिळवून देऊ शकतो, हा विश्वास त्या माझ्या भगिनीमध्ये आहे. तिचा भाऊ, तिचा वडील, तिचा नवरा मला फोन करते, भले साहेब 2 बाटल्या रक्तच मिळत असेल, पण ती माझी भगिनी मला कधी आयुष्यात विसरू शकत नाही, मला कधी तीच विसरू शकत नाही. आता ह्या कामाला पण हे चिल्लर काम म्हणते. घरकुलाचा हप्ता, एखादा माणूस खोपटात राहणारा माणूस, घरकुल बांधायचा असते, पहिला हप्ता मिळतोय, काम चालू होतंय, दुसरा हप्ता इंजिनियर देत नाही, त्यावेळेस त्याला ओमराजेची आठवण होती. माझ्या एका फोननं त्याचा घरकुलाचाच हप्ता मिळतो, पण त्याच्या घरावरचं खोपट निघून जेव्हा छप्पर येते तेव्हा ती साधारण माणूस सुद्धा या ओमराजेला कधी विसरत नाही.
बघा, सामान्य माणसाची काम केलं तर हे म्हणते चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता मत मागायला आले की त्या सामान्य माणसाला पण सांगा, आमचं मत जे आहे का नाही, तुम्ही आम्हाला चिल्लर समजताव ना, तर आमचं मत सुद्धा आमच्या चिल्लर ओमराजेलाच आम्ही टाकणार आहे, तुझी काय जरूर नाही म्हणा. आता त्या माणसाचं मत जर आपल्याला लागत असेल तर त्याच्या कामाची जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी मी स्वीकारली. प्रामाणिकपणे काम केलं, 5 वर्ष काम केलं, राब राब राबलो, इमानदारीनं केलं. आणि म्हणून आज इतक्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात सुद्धा ही मोठी जनशक्ती साहेब माझ्या पाठीमागे तुमच्या आशीर्वादानं या ठिकाणी उभे आहे. आता पुढं बरेच विषय आहेत. मला माझ्या संपर्काच्या बाबतीत तीही मान्य करते की हे संपर्कात आहे. माझ्या फोनवर मला डिवचलं जातंय, सारखं म्हणते फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. अरे काय होत नाही तर तू का ताण घ्यायला म्हणाव, तुम्ही थंड पडता म्हणाव. फेरावळीनं रोज फोनवर आहेत. आता मला जनतेला विचारायचंय, जे माणसं आपल्याला म्हणतात ना फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय, उगाच 7 तारखेचं मतदान होते, 4 तारखेच्या मतमोजणीला हे लोक धावते, फोन उचलल्यावर काय होतंय ते. आता मला पुढचा विषय घ्यायचा आहे. मला सारखं विचारलं जातंय, ओमराजे तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही लोकांचे फोन उचलता, लोकांचे काम करता, पण तुमचं ठळक काम काय, ठळक काम? मला त्यांना प्रामाणिकपणे सांगायचंय की महाविकास आघाडीचं सरकार फक्त 2.5 वर्ष त्या ठिकाणी होतं. 2.5 वर्षामध्ये 1.5 वर्ष कोरोना होता, होता का नव्हता? मला तुम्हाला विचारायचंय, कोरोनाच्या काळामध्ये राणा पाटील दिसले का हो? अर्चनाताई दिसल्या का? मल्हार पाटील दिसले का? कोण दिसलं? ओमराजे दिसला का नाही? जिथं म्हणून माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये कोरोनाचा